एक गंध, एक आठवण, सणांमध्ये, कहाण्यांमध्ये आणि आपल्या मनात. Sonchafa Parampara, तुमच्यासोबत, तुमच्या हृदयाशी.
कुरुक्षेत्राच्या युद्धाआधीची गोष्ट. एकदा पांडव आणि कौरव एका उत्सवात जमले होते. धनुर्विद्येच्या खेळात श्रीकृष्ण स्वतः धनुष्यबाण पाहत होते. तेवढ्यात त्यांच्या बोटाला बाणाचे टोक लागले आणि रक्त वाहू लागले. सभेमध्ये सर्वजण फक्त पाहत उभे राहिले होते. पण द्रौपदी चटकन उठली. तिनं आपल्या नऊवारीचा काठ फाडला आणि प्रेमाने श्रीकृष्णाच्या बोटाला बांधला. रक्त थांबलं आणि श्रीकृष्णाच्या डोळ्यात एक वेगळाच भाव चमकला. श्रीकृष्ण हसून म्हणाले, द्रौपदी, तू माझं रक्त थांबवलंस. आता तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ. मी वचन देतो, तुझ्यावर संकट आलं तर तुला वाचवायला मी नक्की येईन. काही वर्षांनी हस्तिनापूरच्या दरबारात द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं. सभेत कोणीही पुढं आलं नाही. तेव्हा द्रौपदीने हात वर करून हाक मारली, गोविंदा, माधवा, कृष्णा, मला वाचव. त्या क्षणी श्रीकृष्णाने आपलं वचन पाळलं. त्यांच्यावर कृपेने अखंड वस्त्र निर्माण झालं आणि द्रौपदीची लाज वाचली. ही गोष्ट असं सांगते की नातं रक्ताचं असावं असंच काही नाही. ते विश्वासाचं, प्रेमाचं आणि संरक्षणाच्या वचनाचं असलं तरीही ते तितकंच पवित्र असतं.